अकाउंट व्हेरिफिकेशनसाठी कोड पाहिजे अशी बतावणी करून तब्बल 1 कोटी 80 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सायबर पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली. यात हकीकत अशी की सॅनिटरी डिस्ट्रीब्युटर, आश्रय अपार्टमेंट, फ्लोरा कासाजवळ, जुन्या IMS शाळेच्या पाठीमागे, जुळे सोलापूर इथं आनंद रमणीबाई दढाणिया, राहणार जिल्हा आनंद, राज्य गुजरात आणि त्यांचे मित्र जय भट, भावेश भद्रेशकुमार प्रजापती, दोघेजण राहणार जिल्हा आनंद, राज्य गुजरात, या आरोपींनी संगनमत करून अकाउंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी कोड पाहिजे आहेत अशी खोटी माहिती सांगून फिर्यादी उमंग भरतभाई दढाणिया, वय 28 वर्ष, यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून 6 OTP घेऊन त्यांच्या परवानगीशिवाय फिर्यादीच्या IDFC bank खाते यास लिंक असलेला मोबाईल क्रमांक बदलून त्या ठिकाणी स्वतःचा मोबाईल क्रमांक लिंक करून त्याद्वारे फिर्यादीच्या खात्याचे नेट बँकिंगचे ॲक्सिस स्वतःकडे घेऊन त्याचे वेगवेगळ्या राज्यातील तक्रारदार यांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक करून त्यांच्याकडून तक्रारदार यांच्या खात्यात 7 जानेवारी 2025 रोजी ते 11 फेब्रुवारी 2025पर्यंत एकूण रक्कम जमा करून ती ऑनलाईन पद्धतीनं त्यांच्या ओळखीच्या वेगवेगळ्या खात्यात ट्रान्सफर करून तक्रारदार यांची 1,82,98,738 रुपये अशी फसवणूक केल्याची फिर्याद सायबर पोलीस ठाण्याकडं करण्यात आली आहे.